हे बघ, ह्याला बोलतात काम पच्चीस.
वाव,
हा, तर आता आपली ही झालेली आहे
the best part पोपटी मधला.
अंड्याचा लेअर. उरलेल्या शेंगा टाकायच्यात.
काय आहे?
फुटलं ना.
हा बापरे, प्रॉपर शिजले. हा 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 मांस बघा हे.
त्याचप्रमाणे ही आपली Popati.
हा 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 बघा, हा बघा, यासाठीच पूर्ण आम्ही केला होता अट्टहास.
हा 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 दूर काढली सगळी.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे अर्थात Rajapuri Sandesh आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाठीमागे बघताय ना, पोपटीचा फुल प्लॅन चालू आहे. भाचा भाचे आलेले आहेत मामाच्या गावाला आणि त्यांना खास आम्ही राजापुरी स्टाईलने पोपटी बनवून देतोय. प्रथमेश आलाय आणि प्रथमेश फुल प्लॅन करतोय पोपटीचा. पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा नक्की. आमच्या स्टाईलने कशी आम्ही पोपटी बनवले ना, खेकडे टाकून, त्यानंतर तांबोशी मासा टाकून बघायला मिळेल. पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा व्हिडिओला.
सेटअप झालेला आहे आमचा तयार.
हां
तर आमच्याकडे सर्वात बेसिक इन्ग्रेडियंट म्हणजे हा भांबुर्डीचा पाला, हा सगळ्यात मेन आहे.
हां हां ओके
आणि हे मडकं आपलं. आणि त्याच्यात मेन इन्ग्रेडियंट जाणारे म्हणजे हे चिकन. ह्या चिकनमध्ये सगळे मसाले विसाले टाकून आम्ही मॅरिनेट केलेला आहे.
ओके हां हां
आणि ही तांबोशी, ही तांबोशी आहे ती ह्या बीबी क्यू मसाल्याने आम्ही मॅरिनेट करणार आहे स्पेशल.
हां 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 पंधरा अंडी आहेत.
आणि ही अंडी आणि हे आपलं मेन शेंगा, पावट्याच्या शेंगा सगळ्या.
शेंगा, पावट्याच्या शेंगा. ओके. आणि
आणि आज आम्ही ह्या वेळेला नवीन ट्राय करणार आहे की आम्हाला सकाळी आज आहे ना खेकडे पकडताना मोठा क्रॅब भेटलाय, तो आम्ही ह्याच्यामध्ये टाकणार आहे.
हां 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 हां
तुम्हाला आता दाखवतो त्या क्रॅबची साईज काय आहे ती.
हे बघा साईज बघा, डेंगा बघा फक्त त्याचा केवढा.
आता ह्याचा डेंगा बघा फक्त केवढा येतो.
तर हे सर्व आमचा प्लॅन चालू आहे इकडे बघा. हा हा साईज बघा, डेंग्याची साईज बघा.
ही साईज बघा क्रॅबची.
ओ बाप रे,
हा जर चावला ना, तुम्हाला दाखवतो एक काय म्हणतात सॅम्पल दाखवतो.
सॅम्पल.
चावला तर काय करू शकतो हा.
हे बघा, हे बघा, हे काय करतोय.
हवा हा
ए सावकाश सावकाश.
तर हा जाणार आहे ह्याच्यामध्ये आपल्या पोपटीमध्ये.
पोपटीमध्ये तो पण जाणार आहे, म्हणजे स्पेशल पोपटी होणार आहे विथ खेकडा, विथ क्रॅब.
आणि हा एक छोटा खेकडा आहे, तो पण जाणार आहे स्पेशल Popati विथ खेकडा.
आणि हा
आता ह्याला आम्ही असाच टाकणार आहे, फक्त फॉईल पेपरमध्ये फॉय पॅक करून.
अच्छा पॅक करून टाकणार. ओके
हम्म. तर आता ह्याला मी मारतो, तोपर्यंत व्हिडिओ कट कर.
हा Okay done.
तर आम्ही आता तांबोशी मॅरिनेट करतोय, त्यासाठी हा सुहानाचा बीबीक्यू मसाला वापरणार आहे.
ओके, फ्रीमध्ये ॲडव्हर्टाईज करून दिली सुहाना,
फ्रीमध्ये ॲडव्हर्टाईज करून देतोय सुहानाची.
सुहानाची.
ह्याच्यामध्ये काय मीठ वगैरे टाकायला नाही लागत.
तू आधी यूज केलास काय का मसाला? चांगला आहे ना?
हा बेस्ट आहे, हा सर्वात बीबीक्यूसाठी एक नंबर.
ओके बघा, थोडं ऑइल पण असतं त्यामुळे चांगली मॅरिनेट होते.
सगळंच असतं ह्याच्यात, काय टेन्शन नाही आपल्याला.
मीठ वगैरे सगळं असतं.
सगळं मीठ वगैरे काय तुम्हाला लावायची गरजच नाही.
नाही, तांबोशीच चालू आहे आता.
आतमध्ये हा सुंगवला
ओके,
शेअर केला असता.
असता, सुंगवला असता.
काय पुन्हा पुन्हा काय काय व्हिडिओ मधून वास पण जायला पाहिजे होता ना.
हा व्हिडिओ मधून वास पण जायला पाहिजे होता.
मस्त छान सु सुगंध भारी येतोय या मसाल्याचा.
आता नवीन आम्ही हे करणार आहे, काय ते डेव्हलपमेंट चालू आहे यूट्यूबची, वास जाईल.
<laughs>
<laughs> हा हा ह्या कटमध्ये सांगितलं ना.
मी काहीतरी बोललो ते हे त्याच्यात गेलं असेल.
नाही गेले
नाही पाहिजे.
हा तर आता आपली ही झालेली आहे, प्रॉपर रॅप करणार आहे आम्ही.
फॉईल पेपरमध्ये, म्हणजे भाजायला नको जास्त म्हणून, कारण ना स्किन एकदम अशी असते ना, सेन्सिटिव्ह असते त्याची, म्हणून.
हा पण ही तंदूर ह्याच्यामध्ये नाही टाकणार आहे आपण, ह्याच्यामध्ये पोपटीमध्ये नाही टाकायची, ही वेगळी बनवायची आपल्याला.
मग वेगळी बनवायचे. ओके सर. तर प्रथमेश पण ना इंस्टाग्रामला भारी भारी काय काय बनवत असतो ते बघा व्हिडिओ.
हा नाही कधीतरी वर्षातनं एकदा.
पण नाही कधीतरी बनवतो, पण भारीवाले असतात. म्हणजे रेसिपी बघायचं ना ऑथेंटिक अशी नवीन, तर प्रथमेशचं पेज इंस्टाचं.
आता आता दुसरं, आता आपल्याला क्रॅब क्रॅब घ्यायचा आहे आपल्याला.
आता हे काय करतोय? ओके, हो इकडे प्लॅन आजचा भारी बनणार आहे. पण शिवम एक्सायटेड आहेस का?
हा.
<laughs> याला ऐकू आला हा बोला.
हा बोला.
<laughs>
तर आपला हा जायगँटिक क्रॅब, ह्याला पण आपण बीबीक्यू मसाला लावून प्रॉपर हे करणार आहे, मॅरिनेट करणार आहे.
यो हा हा अभी मजा आएगा इसमें. ए ह्याच्यात नाही टाकायचंय पोपटीमध्ये?
हे पोपटीमध्ये टाकायचा क्रॅब, पण आपला मसाला लावला तर सगळा पोपटीमध्ये पसरून जाईल,
अच्छा हा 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 पसरून जाईल,
मामा, हे
त्याच्यामुळं आपल्याला
बरोबर
ओ- हे काढू
ते नको आहे.
बरोबर.
हा काढ ना
काढू
आता याला प्रॉपर मसाला लागणार आहे.
मी काढते काढ.
चांगला, आतनं बाहेरनं लावून घ्यायचा आहे.
आणि पप्पा सारखे सांगतात आतनं भर.
हा असा प्रॉपर बाहेरनं पण.
ते क्रॅब आहेत ना आम्ही वापरतोय ते रेडवाले आहेत है ना, मड क्रॅब आहे, त्याच्यामुळे त्याला टेस्ट पण भारी असते, एकदम भन्नाटवाली.
हा रेड रेड क्रॅब आहेत आपले. हा हा या क्रॅबला ग्रीन क्रॅबपेक्षा एक वेगळी टेस्ट असते.
हा नेक्स्ट लेवल थोडी असते.
तर आपला क्रॅब पण रेडी झालाय, तो आपण फॉईल पेपरमध्ये
तर भारी. आणि आम्ही आज घरात सांगितलेलं आहे की आमचं जेवण बनवू नका आमच्या पाच सहा जणांचं, तुम्ही काय ते तुमचं जेवण घ्या, आम्ही हे पोपटी खाणार आजचा दिवस.
आपण रॅप करणार आहे प्रॉपर आपला क्रॅब.
हे पण आहे.
फॉईल पेपर द्या.
जे फॉईल इकडून फाटलाय थोडा फॉईल पेपर घ्यायचा.
हा नाही अजून एक मारू ना.
आणि मडकं पण आमचं बघा प्रॉपर आहे एकदम, असं हे नाही आहे, अगदी जसं पाहिजे ना. आणि वरती तोंड मोठं आहे, त्यामुळे पोपटी बाहेर काढताना पण प्रॉब्लेम येणार नाही जास्त.
तर आपला खेकडा तयार आहे सगळा पोपटीत जायला.
झालेला आहे खेकडा तयार आहे, तांबोशी तयार आहे. हां आता पोपटी बनवायची प्रोसेस चालू.
आता पोपटी सेटअप करायची आहे.
ओके, तर हा बांबोडीचा पाला सर्वात मोठी गोष्ट.
हा भांबरुडीचा पाला आहे एवढा, आम्ही खालच्या वाडीतनं आणलेला आहे, लय शोधून आणलेला आहे कष्ट करून.
हां
सांगायचं नाही असं खोटं बोलायचं जरा. आता पहिला लेअर आहे जो आपला भांबरुडीचा पाला जाणार आहे सगळ्यात
ओके,
बॉटमला, सगळा चांगला पसरवून टाकायचा आहे असा.
हां ओके, बरोबर एकदम प्रॉपर.
हा बघा गेला, जरासा अजून टाकू वाटल्यास.
त्यानंतर आपलं हे टाकायचंय
शेंगा टाक.
शेंगा, शेंगांचा फ्लेवर पण यायला
शेंगा,
लकडच केलं असते हे काढाय होती अंडी
पाहिजे चांगला.
अंडी ना.
हम्म.
हा राहू दे
शेंगा सगळे येणार आहेत त्याच्यात.
सगळ्या ना एकदम लेअर बाय लेअर.
थोडे
शेंगा गेल्या इकडे. हा, शेंगानंतर आता नेक्स्ट फ्लेवर, नेक्स्ट लेअर
नेक्स्ट आपलं चिकन आहे.
चिकन गेलं.
चिकन जरा पीस
आता हे सांग की चिकन हे का नाहीये, म्हणजे जास्त मसाला का नाही चिकनला लावलायस?
काय हा, कारण चिकनला जास्त मसाला नाही लावलेला आहे, कारण आपल्याला भांबुर्डीचा जो फ्लेवर आहे तो आपल्याला पुरा चिकनमध्ये उतरवायचा आहे.
हम्म बरोबर.
त्याच्यामुळं आपण मसाला कमी वापरला आहे चिकनमध्ये, थोडं फक्त मीठ आणि जरासा गरम मसाला आणि थोडासा मसाला.
हा बरोबर.
त्याचा फ्लेवर चिकनला जाणार आहे सगळा, तेच मेन टार्गेट आहे.
हा
आणि आता आमचं दोघांचं आवडतं ह्याच्यातलं पोपटीमधलं अंडी,
हा अंडी, अंडी बेस्ट, अंडी बेस्ट पार्ट पोपटीमधला.
अंड्याचा लेअर.
ही जी खाण्याची मजा आहे ना अंडी, थोडी भाजलेली करपट एक नंबर.
हा, असली अंडी कुठंच नाही भेटणार.
नाहीच.
आम्ही जवळजवळ किती अंडी घेतलेत? पंधरा पंधरा अंडी घेतलेली आहेत.
पंधरा अंडी घेतलेली आहेत. मडकं थोडं मोठं वाटतंय का?
नाही नाही बरोबर आहे.
हा अजून हे जायचंय ना, क्रॅब जायचंय बरोबर.
सगळं राहील राहायचं नको आहे ते.
एका लेअरवर पूर्ण अंडी गेली. अजून शेंगा,
एका लेअरवर पूर्ण अंडी गेली आता. आता त्याच्यानंतर आपल्याला हे उरलेल्या शेंगा टाकायच्यात.
काय आहे हे? हे काय आहे?
तमडम तमडम सुरीच
सुरी लागली.
चिकन अजून एक लेअर येणार.
हां
तमडम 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 तमडम.
हां, आपण सगळ्या शेंगा संपवून घेतलेल्या आहेत.
हम्म.
आणि आता हे भांबुर्डीचा पाला थोडासा. आता आपण आपला क्रॅब टाकणार आहे शेवट सगळ्यात.
सुटल रे.
आणि ह्याच्यावरती पूर्ण पाला
आणि आपला सगळा पाला.
तो आणि तांबोशी तांबोशी
भरणार. तांबोशी वेगळी भाजायची ना.
तिन्ही राहू
तांबोशी वेगळी आहे.
आणि त्या टोप पण निघायचं हा कोणाचा ठेव.
त्याला बांधतोस का फॉईल पेपर, म्हणजे बाहेर नको काय पडायला.
हा थांब.
असं प्रॉपर पॅक करून घेतलेलं फॉईल पेपर, म्हणजे काय बाहेर पडायला नको. हा
तर ही आपली तांबोशी आणि ही आपली पोपटी आगीमध्ये जाण्यासाठी तयार आहे.
Popati डन. ओके, तुम्ही तयार आहात का?
चला, तुम्ही तयार आहात का?
हा.
हो, खायला.
<laughs> तर बघा सगळेजण आता चाललेत पोपटी घेऊन खाली भाजायला पोपटी.
मडकं हे करायला
चला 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 चला. हा
अर्धा तास आग आणि अर्धा तास सेट व्हायला.
बरोबर. हे आता आम्ही आहे ना बघा पूर्ण गवत लावलेलं आहे
किती वाजले?
हे किती वाजले बघ?
आणि ह्याला हे पेटवणार.
साडेआठ झाले, आठ वाजले, आठ.
आठ वाजले, आठ वाजलेत ना.
हे साडेआठ पर्यंत होईल तयार, प्रॉपर वेळेत तयार होईल.
इथं काय नाही का इथं लाकडं नाही गावलं.
मग अर्धा तास आपल्याला ते शिजवायचंय आणि अर्धा तास ते आपल्याला सेट व्हायला ठेवायचंय, जसा कुकर ठेवतो तसा आपण.
हा ओके ओके बघा ठेवलंय. आणि थांबलोय बघा कुठे अंधारात एकदम.
आणि अर्धा तास एक पंधरा मिनिटं खायला ठेवायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपलं सव्वा नऊ पर्यंत काम तमाम आहे.
<laughs> तमाम.
साफ करायला.
आणि साफ बाय करणार आहे नंतर सगळं. <laughs>
पेटो.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
खाली लाव.
हा
अरे खाली लाव.
तर पाच मोठ्या माणसांच्या साक्षीने आणि दोन लहान मुला माणसांच्या साक्षीने आम्ही ही आग पेटवत आहे गुलाबी थंडीमध्ये.
हा लहान हा हा
राहिलं नाही तुझं तोपर्यंत.
राहिली राहिली. हा पेट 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 पेटलेली आहे आता.
आपली आग फायनली पेटलेली आहे.
बस बस बस, दूर होईल दूर होईल जावा
पप्पा त्या नारळाच्या किशन दूर दूर होतो.
नाही म्हणणार, थांब पेटली देऊ.
इकडनं.
फुटलं ना.
हा
हा आता दिसला रे.
प्रॉपर दिसला. फायनली आपली पोपटी तयार झालेली आहे. वाफा सुटतायत बघा वरतून. आणि इकडे मासा पण तयार झाला तांबोशी, एकदम रेडी. आता थोडं पानावर ओतताना बघा फक्त तुम्ही.
हे आता बसा सगळे नीचे.
पाणी.
ती आणि हा तांबोशी मासा आहे पहिला. तर आपण पहिला तांबोशी मासा फाडणार आहे.
ओके.
थांब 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 थांब.
अरे थांब ना,
दाखव दे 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 बाबा दे
मी देते ना नेक्स्ट.
हो हो हो, हे बघ इथं मधी
दे दे दे
मासा बघ
बघ रेड रेड दिसतंय पूर्ण.
दे तू तू मामाचा घे जा, त्याचा जा, दुसरा घे जा, आजीचा घे जा, तुझे जा.
असं पकड असा. पण असं
वा, ही वाफ जी येते ना त्यावरून तुम्हाला कळलं. बापरे, प्रॉपर शिजले.
अय्यो
हा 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 मांस बघा हे,
नीट ठेव.
हा मेन
हे बघा.
तू हळू अरे थांब ना,
मासा कसा शिजलाय ओळखायचा हा बघा, हा डोळा डोळा बघायचा.
ओके, पूर्ण वाईट झालाय
हा डोळ्यातला असा वाईट आला ना, हा बॉल तयार झाला म्हणजे समजायचा मासा शिजलाय.
की समजायचं मासा शिजलाय.
थोडं
हा बघ, हा बॉल दाखव.
आणि जसं जसं ओपन करतोय तसं हा ओके, हा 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 बरोबर
हा बघ, हा बघ, हा हा तयार झाला पाहिजे असा. हा झाला म्हणजे आपला मासा शिजला.
शिजला. जसं जसं ओपन होत तसं खाण्याची उत्सुकता आणखी वाढत चालली. हे बघा.
आमच्या तोंडात पाणी सुटलं.
<laughs> चला बसून घ्या, चालू करा.
भरपूर पडलं. जबर जबरट भाजले हा प्रथमेश.
हा मस्त वाफ बघा काय सुटले
खतरनाक. तर आता आपली फायनली पोपटी काढायची वेळ झालेली आहे.
आता झालेली आहे. हा हा वाफ, हे बाय वाफ बघ, वाफ बघा, वाफ बघा फक्त.
जशी आपल्याकडे बिर्याणी बाय किलो येते.
शिव चांगलं बघ.
हा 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 हा
हा हा हा हा दुरकांडी सगळी.
हे बापू कसं संतू.
हा बघा, हा बघा, यासाठीच पूर्ण आम्ही केला होता अट्टहास. वास बघा, वाव.
अट्टाहास. एक जरा चिमटा आणि चिमटा, आज
हा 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 चिमटा
आंबुर्डीच्या पॅ
जावाल आज जावाल सगळे.
चिमटा ना. हा हे जे आहे ना, हे काय त्याला चिकन लागून आलाय थोडासा इकडे भाग.
संतू गरम काय हात कर
सॉरी सॉरी.
नाही नाही,
हा आलं, हे बघ इकडे चिकन आहे.
अशी वाफ आहे ना.
कुठं आहे?
आता हे आता आता हे सांग, आता आहे ना बरोबर आपल्याला तीस मिनिटच ठेवायचंय आणि हे झालेल्याचं परफेक्ट एक्झाम्पल हे आहे बघ, शिजलंय हे बघ, प्रॉपर करपलंय पण आणि विषयच खाल्लास आहे.
हा शिजलंय प्रॉपर याचं. हा ते त्याला लागूनच आलंय. हा बरोबर.
आता हे खावा बघू पुढं.
हे काय वरती रे? क्रॅब.
आता आपल्यात सगळ्यात मेन आहे क्रॅब आपला, ज्याच्यासाठी सगळं.
भाई साहब इस यही है केलं होतं.
अरे चिकन लय भारी बाय.
होय
हा हे पण ते काढते तेव्हा बाहेर.
मग काढू असा वर.
थांबा थांबा थांबा, नाही नाही
थांबा
काय
थांबा,
आता बघा, आता साईड लावा, आता साईड लावा, आता मेन आहे.
बाजूला बाबू
थांबा थांबा थांबा.
आता मी नाही. हा नको, ह्याच्यावर टाकताय.
हा ह्याच्यावर ह्याच्यावर ह्याच्यावर,
हे परत टाकेल संदू, नाहीतर हे होईल ते वाफेने
इथं फाटलंय.
हा ह्याच्यावरच सर्व
करपल्यासारखं होईल.
होत. आता होतणार, आता खरं आहे माझ्या. साईड
सगळं बाहेर
अरे वा,
लावा, साईड लावा.
जाणार आहे तो.
हा ही अंडी बघा, अंडी बघा, अंडीच भारी
अरे वा, हे अंड्याचं बघ काय झालं ते.
अंडी अंडी
लागणार आहे.
अंडी बाहेर
थांबा थांबा. Okay okay.
सगळी अंडी टराटर बाहेर येत आहेत.
हा.
जशी काही कोंबडीच अंडी देते, तशी आपली पोपटी अंडी देते.
तर ह्या बाहेर नाही येत झालं.
वाव, का नाही येत आहे बाहेर?
खेकडाच बाहेर नाही येत आहे, खेकडा बिळात अडकलाय.
खेकडा बाहेर येत नाही, बिळात आत गेलाय.
ए नाही आहे.
हात घाल, तो काय बाहेर पडला
हाय,
हा बा इकडे पडला.
तो बघ तिकडे.
तू रॅप केला होतास ना? तो काय?
थांब मडकं बघूया.
हा, मडका केक.
आता आपण आपला मेन मेन ओपन करणार आहे.
कुर्ल्या
हं, कुठे चिकन घे खातो
कुर्ल्या
कुर्ल्या कुर्ल्या जर लाल झाला असला तर शिजले प्रॉपर पोपटी.
तू खायला घे. मांड्या घाल, मांड्या घाल.
हा
माझा ऐक, मी बघ असं बसलोय त्याच्यावर बस, मी देव टेबल.
हा हा झाल्या झाल्या, लाल झाल्यात, लाल झाल्यात.
थांबा नाही, थांबा थांबा, इकडनं उलट्या बाजूने.
काय झालं? उलट्या बाजूने आहे. ओके ओके ओके, ठीक आहे.
ए, ते कवच कुठे आहे रे?
इकडे
कवच कुंडल आहेत. हा हा हा,
वाव
सावकाश सावकाश.
ए, तोंडातलं पाणी त्यात पडते.
पाणी हो.
वाव, हे पाणी कोणीतरी पिऊन टाका.
हे ताटलीत घे, ताटलीत घे ते.
ताटलीत घे, ताटलीत घे,
नाही खरंच लागतं पाणी, भारी
घे घे घे, ताटली
अरे होय, मग
लागतं ते.
घे, ताटली घे. तिकडे टाक.
ताटली घे खाली.
हा हा,
हा असा त्या अगोदरच घ्यायची ती नाही.
शे लय फुकट गेलं पाणी.
हा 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 हा, रेड वन, रेड वन.
शिजला असा का खाली अगोदर सांगायचा.
बाप रे, असंच ठेवा, असंच ठेव. बाई साप, काय प्रॉपर आहे. वाव
खरोखर. हा हे भारी झालं काम, भारी.
हे बघ, ह्याला बोलतात काम पच्चीस.
वाव,
नाही नाही, भारी काम झालं होय तर.
याला बोलतात पोपटी, क्रॅब पोपटी करून टाकलेली आम्ही. हा बघा, हा आमचा रायडर इकडे, बोट रायडर. फिरवलं होडी, फिरवलं ना आता. हे समोर मोड आहे ना बापू काका?
होय,
हा हे मोड आहे इकडे आहे ना, असं बेट आहे पलीकडे हरचे गाव आणि इकडे भालावली जुवे वगैरे, इकडे माजरे जुवे सर्व.
पलीकडे हरच.